हॉटेलबाहेर थांबलेल्या चौकीदार आणि सफाई कर्मचाऱ्यावर हल्ला. पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास हॉटेल बंद करून बसची वाट पाहत असलेले सफाई कर्मचारी आणि चौकीदार यांच्यावर अज्ञात व्यक्तीने हल्ला केला. या हल्ल्यात वॉचमॅन यादव यांचा मृत्यू झाला. सफाई कर्मचाऱ्याला जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात येत आहे. वाशी पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट, Pratham Nyay, Navi Mumbai.
Kapil किनारा हॉटेल आहे, त्या ठिकाणी एक वेटर म्हणून काम करतात मुकेश उर्फ मंटू कुमार यादव, वय 26 वर्ष. हे रात्री दीडपूर्वी काम करून तिथे थांबल्यानंतर पहाटे सकाळच्या पहिल्या बसनं ते त्यांच्या घरी जाण्यासाठी खाली थांबले होते. त्यांच्या हातामध्ये पिशवी होती आणि रोडवर जाणाऱ्या दोन इसमांनी, मोटारसायकल आले, दोन इसमांनी मोटारसायकल थांबवली. ती पिशवी घेण्यासाठी त्यांच्याबरोबर झटापट केली. त्यांनी ती पिशवी न सोडल्यामुळे त्याच्यावर वार करण्यात आले.
त्याच्यामध्ये कोण अजून का घायल आहे का?
त्याला वाचवण्यासाठी त्याच्या आवाजामुळे त्याचा एक मित्र आहे दिनेश जगदीश यादव,
हं,
हा तिथे धावून आला होता आणि त्याला पण चाकूचे वार झालेले आहेत.
हं. कारण काय होतं, कशासाठी त्याच्यावरती हल्ला केला?
हा तपासाचा भाग आहे, परंतु प्राथमिक आम्ही जो तपास केला आहे त्याच्यामध्ये त्याच्या हातामध्ये जी थैली होती ती बहुतेक त्यांना चोरायची होती, त्यांना जबरीने घेऊन जायची होती. त्यांनी ती सोडली नाही हातातून, म्हणून त्याच्यावर वार झाला असेल.